नमस्कार मित्रांनो, Yashasvi Suyash and Mom या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. अडीच अक्षरे प्रेमाचे एक प्रेमकहाणी भाग चौदामध्ये आपण पाहणार आहे.
गाडीत भयान शांतता. कुणीच कुणाशी बोलत नव्हतं. प्राजक्ता ऑकवर्ड सिच्युएशनमध्ये होती. नेहमी ड्रायव्हरसोबत असे अमयच्या, पण आज तो स्वतः ड्राईव्ह करत होता. ही शांतता भंग करायला त्याला काही प्रयत्न करायचे होते. कारण आता त्याला वाटत होतं की प्राजक्ता जरूर खजील झाली असेल. कारण तिने त्याच्या तोंडावर त्याला मूर्ख म्हटले होते. पण तिच्या तोंडातून मूर्ख ऐकूनही त्याला छान वाटलं होतं. अर्थात चुकी त्याची होती म्हणून त्याने ते एक्सेप्टही केलं होतं. नाहीतर असं मूर्ख म्हणण्यासाठी अमयने प्राजक्ताला त्याच्या भाषेत खूप गोड शिक्षा दिली असती. नवीन नवीन प्रेम जडलं होतं ना त्याचं. एकतर्फी होतं सध्या. दुतर्फी प्रेम असतं तर तिच्या गालावर किती साऱ्या ओठांची मोहर उमटून त्याने तिला मूर्ख म्हणण्याच्या बदल्यात शिक्षा दिली असती. पण आता वेळ तशी नव्हती ना. ते एकतर्फी प्रेम फक्त त्याचं होतं. स्वतःच्या भावनांना कसा आवर घालत होता बिचारा, त्याचं त्यालाच माहीत. फर्स्ट टाईम असं वाटत होतं त्याला प्राजक्ताबद्दल. नाहीतर इतर कुठल्याच मुलीबद्दल वाटत नव्हतं. फक्त काम माहीत होतं. आयुष्यात आलेल्या भरपूर मुलींपैकी त्याला प्राजक्ताच का आवडली हा प्रश्न त्याला नेहमी पडतो. कदाचित तिचा स्पर्श तर नाही ना? जर फक्त स्पर्शासाठी हे प्रेम असेल तर हे प्रेम नाही हे तो जाणून होता. त्यादिवशी कुमारने सांगितलेल्या सर्व गोष्टी त्याच्या बाबतीत लागू झाल्या होत्या. तेव्हापासून तो तिच्या प्रेमात अखंड बुडला होता हे त्याने स्वतः मान्य केलं होतं. बस आता तिला त्या प्रेमाची जाणीव करून द्यायची होती. काय करावं, कसं बोलावं, काय सुरुवात करावी याचा तो विचार करत होता. इकडे प्राजक्ता स्वतःच्या विचारात होती. ज्या माणसाच्या गाडीने राहुलचा ॲक्सिडेंट झाला त्याला स्वतः तोंडावर मी मूर्ख म्हटलं. असं तसं नाही, हा एक मोठा माणूस असून त्याला मूर्ख म्हणण्याची चूक मी करू शकते. ही तशी चूक त्याची होती. म्हटलं तर म्हटलं, पण एवढं बोलूनही हा माणूस माठासारखा का बघतो माझ्याकडे? खुन्नस वगैरे तर काढत नसेल ना कसली? देवा, कुठून याच्या नादी लागले काय माहीत. त्याला त्यादिवशी मंदिरातही आणि येथेही जसं काही पाचवीलाच पुजलेला आहे माझ्या. जेथे संकट असतात तेथे हा माणूस उपस्थित असतो. काय करू, कसं सॉरी म्हणू?
का त्याला? सॉरी का म्हणू मी यांना? चुकून निघालं तोंडातून. पण मूर्ख म्हटलं तर त्यांनी असं कसं नाही म्हटलं? आणखीन भरपूर शिव्या दिल्या ना मी. काय करू? काय करू? ती बिचारी खिडकीतून काचेतून बाहेर बघत विचार करत होती.
नखावर नखं घासत होती. पायांची हालचाल टप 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 होत होती.
हातावर हात तर कधी हाताची घडी मारायची, कधी हात एकमेकांवर दाबून धरायची. तिची अवस्था डोळ्यांच्या कोपऱ्यात अमयने अचूक टिपत होता. त्याला आवडतही होतं. कारण तिच्या सिल्व्हर कलरच्या बांगड्या जेव्हा आवाज करायच्या तेव्हा त्याच्या मनाला खूप शांती मिळायची. वरून तिने मारलेला सिंपलसा परफ्यूम काही वेगळंच होता असं ती आजूबाजूला असल्यापासून त्याला फील होत होतं. बस तिच्या गळ्यात पळत जाऊन मिठी मारून तो परफ्यूमला त्याला स्वतःच्या श्वासात भरून घ्यायचा होता. आणि नेहमी नेहमी तिचं असं कानातलं हात लावून केस मागे करणं त्याला प्रचंड आवडत होतं. कारण तिच्या कानातले झुमके जेव्हा हलायचे, ते हलके तिच्या गालावर स्पर्श व्हायचे तेव्हा त्याला त्या कानातल्या झुमक्यांचा खूप राग येत होता. कारण त्याच्याऐवजी ते झुमके तिच्या गालावर स्पर्श करत होते. नेहमी नेहमी नजर तिकडे वळत होती म्हणून शेवटी अमयने कारमधलं गाणं चालू केलं. प्राजक्ताने पुन्हा केस कानामागे केले. पुन्हा झुमका गालावर स्पर्श करून गेला आणि गाणं लागलं. हाय झुमकेवाली पोर, हाय नदी तडीने चालली. अमयने प्राजक्ताकडे पाहिले. तिला वाटलं इंग्लिश गाणं लावतीन अमयच्या कारमध्ये, तर हे तर अहिराणी गाणं लागलंय. तिना नजरना तो असं घाव, मला वाटतंय तो नवं डावसे. तिला वाटलं त्याने मुद्दामून असं गाणं लावलं. अमयला बोल समजत नव्हते, फक्त झुमका समजलं आणि ती बीटसोबत मूव्ह करायला लागली आणि प्राजक्ता रागाने त्याला पाहायला लागली. अशी देखी देखी करू नको घायल, थोडी नजर दे तू ना प्यारनी, हाय झुमकेवाली पोर, हाय नदी तडीने चालनी. खरं तर त्याचा ड्रायव्हर मराठी होता आणि गाडीत बसून तो असेच गाणे ऐकायचा. अमय असताना कधी गाणं वाजलं नाही. तो.
त्यामुळे ही प्लेलिस्ट त्याची. पण निमित्ताने का होईना अमयला झुमक्याचे गाणे आवडले होते. गाडी थांबली तसं गाणं बंद करून अमय बाहेर आला. त्याने आधी प्राजक्ताचं दार उघडलं आणि मागून राजाचंही दार उघडलं. राजा जाऊन आराम कर. मी येते काही वेळाने. प्राजक्ता म्हणाली. हो धन्यवाद सर. राजा अमयला म्हणाला. सॉरी माझ्यामुळे तुला त्रास झाला. मेडिसिन घे वेळेवर आणि हे माझं कार्ड. काही लागलं तर लगेच कॉल कर मला. हो सर. राजाने दोघांचा निरोप घेतला आणि स्वतःच्या घराकडे निघाला. प्राजक्तासुद्धा वळली होती तेव्हा तिला काहीतरी क्लिक झालं. ती जातच होती. तिला अमय हसू पाहत होता पण ती पुन्हा थांबली म्हणून तोही चकित झाला. तिने प्रश्नार्थक चेहऱ्याने अमयकडे पाहिलं. मी तर तुम्हाला पत्ता सांगितला पण तुम्हाला कसं कळलं की मी येथे राहते? झालं चोरी पकडली. अमयच्या चेहऱ्यावर बारा वाजले. भीती वाटली होती मनात. पण चेहऱ्यावर न दाखवता देण्याची कसरत चालू होती. ॲक्टिंगच्या करिअरमध्ये एवढं तर नक्कीच शिकला होता की स्वतःच्या मनाची अवस्था चेहऱ्यावर दिसू द्यायची नाही. प्राजक्ताचा बाउन्सर प्रश्न आणि तो ही एका मिनिटात शॉक झाला. आता उत्तर काय देऊ विचार करत बसला तर तिला अजून शक आला. राजाने गाडीत बसत असताना सांगितलं होतं. कधी मी तर नव्हते ऐकले. ॲक्च्युअली राजाची माहिती जेव्हा भरली तेव्हा त्यांनी पत्ता सांगितला होता तो मला लक्षात होता. मग मी त्याच रूट ने आलो. अमय म्हणाला आणि तेव्हा प्राजक्ताला त्याच्यावर विश्वास बसला. ठीक आहे. ती वळून जायला लागली. प्राजक्ता त्याने खूप प्रेमाने हाक मारली तिला. तिचे पाय जागीच थबकले. अमय तिच्यासमोर आला. तिने त्याच्याकडे पाहिले. हे माझं कार्ड. जर काही इमर्जन्सी लागली की राजाच्या तब्येत मध्ये काही कमी जास्त वाटलं तर मला फोन करून कळव. खरंतर हा एक बहाणा होता कदाचित अशामुळे त्याचा नंबर तिला मिळेल.
कशाला? राजाला दिला ना तुम्ही नंबर. त्याला काही वाटले तर तो करेल फोन.
किती तिसट आहे ही. अमय मनातल्या मनात बोलला. हॉस्पिटलमध्ये आल्यापासून आणि रोज भेटल्यापासून सतत टोमणे मारत होती. तरीही त्याची मेडिकल कंडिशन बघता जर काही इमर्जन्सी आली तर प्लीज हे कार्ड राहू द्या. आयुष्यभरात तेवढी विनवणी खरंच कधीतरी केली असेल त्यांनी कोणाला?
प्राजक्ता एवढी खोटर नव्हती की त्याच्याशी हटखोरपणे वागेल. तिने ते कार्ड घेतले आणि जायला लागली. प्राजक्ता आता काय ती चिडलीच. नाही ते तू फोन केला हे मला कसं कळेल? नंबर असला तर मी फोन उचलत नाही. त्यामुळे तुझा नंबर दे ना. आणि येथे अमय साहेबांनी पहिली गुगली टाकली. आणि येणाऱ्या पुढील भागामध्ये काय होईल ते नक्की बघा आणि कमेंटमध्ये मला जरूर.